मी बाबुराव तुकाराम पागडे बोलतो. आज मतदानाचा दिवस वीस तारीख, त्यानिमित्तानं माझं कर्तव्य देशाप्रती म्हणून सकाळी साडेसहा वाजता मतदान केंद्रावर हजर झालो. त्यावेळेला त्या मतदान केंद्रातील अधिकाऱ्यांनी बरोबर सहा एकोणसाठसुद्धा नाही, बरोबर सातला त्यांनी मतदान यंत्रणा चालू केली आणि मला प्रवेश देऊन मतदानाचा हक्क बजावण्यासाठी संधी दिली. आणि मी मतदान केल्यानंतर माननीय माननीय जिल्हाधिकारी येडगे साहेब यांच्या वतीने त्या मतदान केंद्रातील यंत्रणेने अधिकाऱ्यांनी मला प्रथम मतदान केल्याबद्दल एक सन्मानपत्र दिलं. याबद्दल मी या येडगे साहेबांचा, जिल्हाधिकाऱ्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. झाले की आणि काय?